नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे makarsankrant. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मी सुगड मांडून घेतलेले आहेत, त्याची पूजा केलेली आहे आपण कालच भोगीच्या दिवशी. आणि हे आहेत विडे, या विड्यांच्यात आपल्याला पूजा करायची आहे. हे आहे आपलं ओशाचं ताट, याच्यामध्ये फुलं तिळगुळ वगैरे घेतलेलं आहे, ओशाचं सामान घेतलेलं आहे. संक्रांतीच्या सणामध्ये महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे विडे घेणे आणि ओवसणे. तर मी त्या दोन्ही गोष्टी घरीच केलेल्या आहेत. प्रत्येकाकडे विडा वेगवेगळ्या प्रकारचा असतो, काहीकडे 25चा असतो, काहींच्या घरी 5चा 10चा असतो. आमच्याकडे 5चा विडा असतो, म्हणजे खाऊच्या पानावरती प्रत्येक गोष्टी 5-5 मांडायच्या आणि तो विडा घ्यायचा ओटीमध्ये. वेगवेगळ्या 5 स्त्रियांकडून विडा घेतला जातो किंवा ओवसून घेतलं जातं. पण घरातही आमच्या बिल्डिंगमध्ये किंवा सोसायटीमध्ये कोणी जास्त स्त्रिया नाही आहेत, दोघे तिघे जणच आहेत, त्यामुळे आम्ही एकीकडूनच मी घेतलं. आणि मंदिरात गेलं तर ना मंदिरामध्ये पण बरेच जण लोक आपल्या आपल्या ग्रुपने येतात, मग त्यांना म्हणावं लागतं की नाही माझी ओटी भरा किंवा मला ओसा. त्यामुळे मी म्हटलं की ना आपण घरीच करून घेऊ, मंदिरामध्ये जाऊन फक्त दर्शन करून यायचं. आज संक्रांतीच्या निमित्ताने मी हळदी कुंकू देखील घरीच करणार आहे. तर आत्यांची मैत्रीण आणि नित्तूच्या पण मैत्रीण आहेत, या काकू भागवत काकू आलेले आहेत घरी. हाय करा काकू. हाय. संक्रांतीचं हळदी कुंकू केलं, त्यानंतर मी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आले, मंदिरात दर्शन घेतलं, बायकांना हळदी कुंकू दिलं आणि घरी आले. येताना नित्तूसाठी पतंग आणलंय. नित्तूचे बाबा आता पतंगाला दोरी लावून देत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही सणासुदीच्या निमित्ताने ना उखाणे घेतले जातात, त्यामुळे आज देखील मी एक उखाणा घेणार आहे. तर माझा आजचा उखाणा आहे, एका आठवड्यात दिवस असतात 7, एका आठवड्यात दिवस असतात 7 आणि nikhil रावांचं नाव घेते, आज आहे makarsankrant. आपली नित्तू आता पतंग उडवायला लागलेली आहे.
असं उडवायचं. आणि नित्तूला ड्रेस का असा घातलाय तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला माहीत झालं असेल की नित्तूला फ्रॉक टोचतात, त्यामुळे तिच्याला आतून ना टी शर्ट घालायचा असतो आणि असं काहीतरी विचित्र कॉम्बिनेशन करायचं असते. एखादा सण येणार म्हटलं की बरेच दिवसापासून आपण त्याची वाट बघत असतो. sankrant sankrant म्हणत होतो, sankrant झाली पण. आणि आता मी साडी वगैरे काढून ठेवलेली आहे, आता घरातली कामं करायची. वरण भाताचा कुकर लावलेला आहे. सकाळच्या जेवणामध्ये आम्ही तिळाच्या पोळ्या केल्या होत्या, त्यामुळे आता भाजी भाकरी करायचं ठरवले. मेथीची भाजी धुवून घेतली. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणामध्ये आहे बाजरीची भाकरी, वरण, मेथीची भाजी आणि कालची जी आपण भोगीची भाजी केली होती ती देखील घेतलेली आहे. काही वेळापूर्वी ना नित्तू रडत होती आणि तिला बाबा समजवायला गेले. बाबांनी तिला बऱ्याच गोष्टी विचारल्या, तुला हे पाहिजे का, ते पाहिजे का, तर ती प्रत्येक गोष्टीला नाही म्हणाली. बाबांनी तिला विचारलं की तुला मेकअप करायचंय का, लगेच हो म्हणाली. आणि काय केलंय तर बघा, हे बघा, या सगळ्या माझ्या वस्तू आहेत आणि बाबांनी एक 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 वस्तू आणून दिली. नित्तूने ती व्यवस्थित मांडल्यात आणि आता बाहुलीचा मेकअप चालू आहे. आणि असं नाही की ह्या माझ्या खराब झालेल्या वस्तू आहेत, सगळ्या चालू गोष्टी आहेत आणि या दोघांनी घेतल्यात. आता काय चाललं हे
मेकअप
कशाचा?
पावडर.
और सगळ्या कॉस्मेटिकचा मिक्स वास सुटलाय माहितीये का? काय करताय नक्की?
आम्ही क्लिन्झिंग मिल्क लावतोय. कुठलं मिल्क?
हे बघा कसं चाललंय एक एक वस्तूचं. ठेवून द्या.
आता काय लावायचं? आयशॅडो तर लावलं ना, दुसरं काय? Moisture
Motion Nikhil K.
intense care ठेव केअर.
बघा आता काय चाललंय नित्तूचं आणि बाबांचं. मेकअपच्या गोष्टी शिकवायच्या चालल्यात एकमेकांना. ठेवून द्या यार माझं सामान.
नाही.
माझा संक्रांतीचा सण असून देखील मी एवढ्या गोष्टी लावल्या नाहीयेत आणि ह्यांनी खेळण्यासाठी बघा एवढ्या गोष्टी घेतल्यात. तर मला ना संक्रांतीबद्दल हे सांगायचं होतं की गावाकडे sankrant ना खूप भारी असते. बायकांना जवळपास 101 बायका मिळत असतील हळदी कुंकू लावणाऱ्या, त्यानंतर ओवसा देणाऱ्या, वाण देणाऱ्या.
महासुरण्यात ना आमच्या गावातल्या घरी जवळपास 50-60 बायका तरी येत असतील हळदी कुंकू द्यायला, हळदी कुंकू घ्यायला वगैरे. तर मजा असते, सगळेजण मिळून छान धमाल करतात. गावाकडे आधी 8 दिवस संक्रांतीची तयारी चालू असते. बायका पार्लरला वगैरे जातात, नेलपेंट लावतात, मेहंदी वगैरे काढणं, नवीन साड्या घेणं, खूप काही करत असतात. शहरामध्ये देखील सगळे सण साजरे होतात, पण ते ना आपल्या फॅमिलीपुरतेच असतात. लोक दुसऱ्यांना जास्त इन्व्हॉल्व करून घेत नाहीत कोणत्याही सणामध्ये. आपले जे ओळखीचे लोक आहेत किंवा आपला परिवार तेवढ्यापुरतेच गोष्टी मर्यादित असतात. खेडेगावात तसं नसतं, शेजारी पाजारी पाहुणे रावळे सगळ्यांना सामील करून घेतलं जातं कुठल्याही गोष्टीमध्ये. अशा पद्धतीने मला जशी जमेल तशी मी माझी sankrant साजरी केलेली आहे. आणि सकाळी ना मी ड्युटीला गेले होते, त्यानंतर ड्युटी करून घरी येऊन मग मी माझी sankrant साजरी केली. त्यानंतर मला जिमला पण जायचं होतं, पण सगळ्याच गोष्टी पॉसिबल नाहीत होत, त्यामुळे आजची जिम बुडलेली आहे. सकाळी मस्तपैकी तिळाच्या पोळ्या खाल्ल्यात, त्यामुळे जिमला जायची खूप इच्छा होती, पण जिम नाही झाली. पण ठीक आहे, एक सगळ्याच गोष्टी नाही येत होत. हे जे सणवार वगैरे आहेत ना, ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. मला तर खूप आवडतात करायला, पण घरी राहून कराव्यात असं काही नाही आहे. आपण आपलं काम बघून, आपलं घर बघून सगळ्या गोष्टी करू शकतो. हा होता माझा आजचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या गावाकडे कशी sankrant साजरी करतात हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.
झालं ना आता, आता आता हात नाही लावायचा, आता हे ना हात धुतला आपण, हात धुतला आता आहे का नाही, एक कशा तरी ठेव किंवा काहीतरी बॉक्स वगैरे घेऊन ये, आम्ही ठेवून टाकणार आहोत मेकअपचं साहित्य.
काय म्हणालात?
आता तिला झोपव.
एखादा सण येणार म्हटलं की काय.